सतरा सप्टेंबरपासून सुरू होणाऱ्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत समृद्ध पंचायतराज अभियानाच्या पार्श्वभूमीवर दत्तवाड इथं कार्यशाळा व विशेष गाव सभा रत्नापणा कुंभार सभागृहात पार पडली. ग्रामीण भागातील स्थानिक स्वराज्य संस्थांना प्रोत्साहित करून त्यांची कार्यक्षमता वाढवण्यासाठी सतरा सप्टेंबर ते एकतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस अखेर मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान राबवण्यात येणार आहे. या अभियानांतर्गत उत्कृष्ट काम करणाऱ्या ग्रामपंचायती, पंचायत समिती, जिल्हा परिषदांना तालुका, जिल्हा, विभाग व राज्यस्तरावर पारितोषिकं देऊन गौरवण्यात येणार आहे. आळस झटकून ग्रामस्थांनी, युवा युवक मंडळ, बचत गट व महिलांनी या अभियानात सहभागी होऊन हातभार लावण्याचं आवाहन सरपंच चंद्रकांत कांबळे यांनी केलं. दत्तवाड्यातील एकशे चाळीस बचत गट सहकार्य करणार आहेत. या स्पर्धेविषयी करावयाची कारवाई संदर्भात ग्रामविकास अधिकारी संतोष चव्हाण यांनी माहिती दिली. सुशासनयुक्त पंचायत, सक्षम पंचायत, जलसमृद्ध व हरित गाव, मनरेगा व इतर योजना, गाव पातळीवरील उपजीविका विकास व सामाजिक न्याय, लोकसहभाग व श्रमदान, नाविन्यपूर्ण उपक्रम यावर शंभर गुणांचं मूल्यांकन होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जन्मदिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. लेफ्टनंट प्रियांका खोत यांचं अभिनंदन करण्यात आलं. पेयजल योजना पूर्ण करण्यासाठी सर्व प्रकारचं सहाय्य देण्याचं अभिवचन माजी उपसरपंच राजगोंडा पाटील यांनी दिलं. समुद्र कांबळे यांनी सविस्तर माहिती दिली. याप्रसंगी ग्रामपंचायत उपसरपंच अकबर काले, नाना नेजे, सौ सीमा पाटील, सौ अनिता कडाके, सौ मनीषा चौगुले, राजू पाटील, संजय पाटील, कुमारी संगीता विभुते, करिश्मा शिंदे, सुप्रिया पाटील, चंद्रकांत चौगुले, मंडल अधिकारी नितीन कांबळे, ग्राम महसूल अधिकारी मुजावर, ॲडव्होकेट युवराज घोरपडे, रफिक मुल्ला, कुमार सिदनाळे, मिलिंद देशपांडे, सतीश येळकुडे, दिलीप शिरढोणे, नंदकुमार घोडके यांच्यासह नागरिक, बचत गट, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. मराठी एस न्यूजसाठी दत्तवाडहून जहांगीर अनमली.